लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नुकतीच शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांनी मोठ्या फरकानं ही निवडणूक जिंकली. या विजयात संगमनेर तालुक्याचे आमदार बाळासाहेब थोरात यांचा सिंहाचा वाटा आहे. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री थोरात, इंद्रजित थोरात, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील तमाम कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. त्यामुळं तालुक्यात मोठं मताधिक्य भाऊसाहेब वाकचौरे यांना मिळालं. तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी मोलाचं सहकार्य केलं. याबद्दल दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख हे तालुका दौरा करत असून मतदारांचे आभार मानतायत. तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी पिंपरणेकरांची भेट घेत सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना शुभेच्छा देऊन सर्वांचे आभार रणजितसिंह देशमुख यांनी मानले.
शिर्डी मतदारसंघाचे उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब हे अतिशय चांगल्या मताने त्या ठिकाणी निवडून आले आणि त्यामुळं प्रत्येक गावामध्ये जाऊन सगळ्यांचे आभार मानण्याचा आजचा हा दौरा त्या ठिकाणी आहे. भाऊसाहेबजी वाकचौरे हे खूप चांगल्या मतांनी निवडून आले आणि त्यामध्ये संगमनेर तालुक्याचा वाटा फार मोठा राहिलेला आहे. अकोले तालुक्यानंतर संगमनेरमध्ये जवळजवळ तीस हजाराचं लीड श्री भाऊसाहेबजी वाकचौरे यांना पडलेलं आहे आणि आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांनी जी ताकद वाकचौरेंच्या पाठीमागं उभं केले त्यामुळं त्यांना हे चांगलं मतदान झालेलं आहे. आणि संगमनेर तालुक्यातील सर्व जनता पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब थोरातांचा शब्द त्यांनी पडून दिलेला नाही, त्यांच्या शब्दावर खूप चांगलं काम केलं. आमचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व पदाधिकारी असतील आणि सर्व जनता असेल आणि त्यांनी चांगल्या काम केल्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानायला आणि जस्ट चर्चा करण्यासाठी आजची बैठक या ठिकाणी पिंपरण्यामध्ये पार पडली. या बैठकीला सर्व प्रमुख आमचे नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मी पुन्हा एकदा संगमनेर तालुक्यातील सर्व जनतेचे मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो.
यावेळी दिनकर वाकचौरे, शिवराम वाकचौरे, दूध संघाचे संचालक रवींद्र रोहम, राजेंद्र देशमुख, अरुण देशमुख, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर, गंगाराम वाकचौरे, किसन पानसरे, अजित देशमुख, ज्ञानदेव राहिंज, किसन साळवे, संजय बागुल, निलेश बागुल, कल्याण जोरवेकर, शुभम काळे, अण्णासाहेब राहिंज, निलेश रोहम यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.